रे हे नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा,
नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा.
हे नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा.
नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा.
हर हर बरवे गा देवा, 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 शंकरा शंकरा शंकरा. नाम तुझे बरवे गा शंकरा, बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा.
नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा.
गायिल्या ऐकिल्या वैष्णवागती, राम नामे तरले किती. गायिल्या ऐकिल्या वैष्णवागती, राम नामे तरले किती, राम नामे नेनो किती, राम नामे तरले नेनो किती. हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा, हर हर बरवे गा, हर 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 बरवे गा देवा, हर हर बरवे गा देवा, शंकरा शंकरा शंकरा. नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा.
नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा, नाम तुझे बरवे गा शंकरा.
सदा आनंद राहुरी सदा आनंद हे आनंद आनंद हे रामुनी.
राजा शिव छत्रपती भारताचा.
महाराज गणपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती.
अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित,
न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत.
राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर.
महाराजाधिराज राज शिव छत्रपती शिवाजी महाराज की.
गडकिल्ल्यांच्या बुरुजावरती फडफडला भगवा, 3 शेकडा वर्षानंतर गुरगुरला छावा.
गडकिल्ल्यांच्या बुरुजावरती फडफडला भगवा, 3 शेकडा वर्षांनंतर गुरगुरला छावा.
ज्ञान फाडूनी सळसळल्या तेव्हा समशेरी, जेव्हा सह्यगिरीचे कडे फोडूनी रसरसला लावा.
मंदिरी भग्न भगवंत, अबला करती आकांत, अन धर्म रक्षणा वणवण फिरती सज्जन साधू संत.
ललकारी हर हर महादेव अस्मानी घुमवाया, मातीचे मोल जपाया. या हो या हो शिवराया, या हो या हो शिवराया, या हो शिवराया.
सन्मान पुन्हा मिळवाया, या हो या हो शिवराया, या हो या हो शिवराया, या हो शिवराया.
अन युगे युगे जन्माया, या हो या हो शिवराया, या हो या हो शिवराया, या हो शिवराया.
मर्दानी मावळ्यांचे धमन्यात रक्त वाहू दे, अन्यायी दुश्मनांचे सक्त तख्त फोडू दे.
अंधार हा जाळण्याला स्वातंत्र्य सूर्य भुवनी, संस्कार जिजाऊंचे अन पाठीशी माया भवानी.
तुमचे गुणगान गायला आतुर ही शाहिरी भाषा, ढमढम झडतात नौबती, वाजे तुतारी तडके ताशा.
ही शेर दिलांची छाती घेऊन फौज मरहट्टी, आरपार कराया वार, कोसळे वीज जशी कडकडती. झालो सारे तयार, आज ही मोहीम जिंकाया.
विठ्ठल पांडुरंग, जय हरी विठ्ठल पांडुरंग, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग, जय हरी विठ्ठल पांडुरंग. हे पंढरीच्या पांडुरंगा, सावळ्या विठ्ठला, देह माझा तुझ्यामध्ये दंगला दंगला.
विठ्ठल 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 विठ्ठल. हे पंढरीच्या पांडुरंगा सावळ्या विठ्ठला, देह माझा तुझ्यामध्ये दंगला दंगला. मनी आता एकच ध्यास, तुझ्या भेटीची आस. ओ मनी आता एकच ध्यास, तुझ्या भेटीची आस. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग जय हरी विठ्ठल पांडुरंग. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग जय हरी विठ्ठल पांडुरंग. सोडून या घरदार माझा सारा संसार, सोडून या घरदार माझा सारा संसार. चालतो मी रात्रंदिनी पंढरी हे माहेर घर. तुझ्या नाम घोषात जाहलो आता मी दंग, तुझ्या नाम घोषात जाहलो आता मी दंग. पांडुरंगा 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 पांडुरंगा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, पांडुरंग जय हरी विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, पांडुरंग जय हरी विठ्ठल.
चंद्रभागेचा वर्णावा किती महिमा, त्याचे सारे पुण्य लागे आम्हा.
तारामती का काहीतरी असं आहे, त्या ठिकाणी असे 24 देवता होते. तर त्यातले हे अनिरुद्ध म्हणून मग ती तिथली मूर्ती गायब झाली. मग त्या मूर्तीला एक मूर्ती तिथलं एक माणूस होता, त्याला ती व्यक्तीला ती मूर्ती सापडली आणि ती त्यांनी इकडं आणण्याचा प्रयत्न केला गोव्यावरून. मग गोव्यावरून इकडून आणण्यासाठी ती मूर्ती होडीमध्ये बसवली. होडीमध्ये बसवल्यानंतर त्यांनी बरेच प्रयत्न केला, पण ती होडी काही पुढं जात नव्हती. त्याच्याला असं लक्षात आलं की मूर्ती होडीत आहे, त्यामुळे आपली होडी पुढं जात नाही. मग मूर्ती उतरून खाली ठेवली आणि तो तिथून निघून गेला. नंतर ती मूर्ती हरनाळ का काहीतरी असं गोव्याच्या इथं गाव आहे, ती मूर्ती इथंच राहिली. मग ती मूर्ती तिथं स्थापित झाली ही जवळजवळ 600 वर्षांपूर्वी. आणि त्यानंतरच्या काळात काय झालं की हिंदू देवतांची जी ही मंदिरे आहेत, विटंबना किंवा ती नष्ट करायला सुरुवात झाली. मग तेव्हा तिथून ती मूर्ती इकडं आली. मग इकडं आल्यानंतर ही मूर्ती ते स्थापन केली. आता ही जी मूर्ती आपण सगळ्यांनी बघितली, ते व्यवस्थित बघितली असेल तर हिचं बऱ्यापैकी साधर्म्य हे पंढरपूरच्या विठ्ठलाशी दिसून येतं. आणि इथले लोकांचं असं हे आहे की आपल्या इकडं स्वतः विठ्ठल आहेत, तर आपण पंढरपूरला का जायचं? या गावातला एकही माणूस पंढरीच्या वारीला कधीही जात नाही. आणि ह्या मूर्तीचं एवढं वैशिष्ट्य आहे की जेव्हा आषाढी एकादशी असते, आषाढी एकादशीला इथलं एकच घर आहे, त्यांचं आडनाव काही लक्षात नाही मला. एकच घर आहे, त्या एकाच घराला अशी परमिशन आहे की वर्षातून दोनदा त्या घरातला माणूस पंढरपूरला जाऊ शकतो. आणि दोनदा का, तर पहिलं तर पंढरपूरवरनं तिकडची माळ नारायणाच्या गळ्यात येते. आणि अजून एक साधर्म्य सांगितलेलं मागाशी ते काका सांगत होते आपल्या बाहेर की इथे ही मूर्ती का आली म्हणून, ती दुसरी एक कथा की माऊली यांची बहीण आणि नारायण चालले होते असे, पण नारायणला माऊली.